नमस्कार, peturamमध्ये मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण अंड्यापासून पराठा बनवणार आहे. इथं मी दोन उकडून अंडे घेतले ते अगदीच पौष्टिक आणि हल्दी नाश्ता होणार आहे. छोटी किसणी घ्यायची, छोट्या किसणीने आपण किसून घेणार आहे अंडी. अशा पद्धतीने किसून घेतले ती. एक कांदा घेतला बारीक चिरून आणि एक टमाटो घेतलाय. हे आता मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला अजून कुठल्या भाज्या वापरायच्या असल्या तुम्ही वापरू शकता, शिमला मिरची, गाजर. एक अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय, एक चमचा लाल तिखट टाकलाय. इथं मी बिर्याणी मसाला घेतलाय. एक अर्धा चमचा बिर्याणी मसाला घालूया आपण. आणि कोथिंबीर घालूया आता, बारीक चिरून घेतले मी कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर घातले मी. तर चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक थोडीशी हळद घालते मी. हे सर्व आता आपण काटेरी चमच्याने मिक्स करून घेणार आहे. उकडलेलं अंड खात नाहीत मुलं, तर आपण असा पराठा बनवून मुलांना टिफिनला देऊ शकतोय. आता शाळा चालू होतील, नाश्त्याला तुम्ही बनवू शकताय. ही चपातीची कणिक मी घेतलेली आहे मळून, अशा पद्धतीने कणिक मळून ठेवलेली होते. छोटं छोटं गोल करायचं पेड्यासारखं असं, म्हणजे लिंबा एवढं. तुम्हाला मोठा बनवायचं असलं तर मोठा बनवू शकता तुम्ही, मी छोटं बनवते. तर सुक्कं पीठ टाकून आपण लाटून घेणार आहे. पातळ असा लाटायचा. अशा पद्धतीने मी दोन लाटून घेते.
अगदी आपण चपाती लाटतो तसंच लाटायचं. पौष्टिक आणि हळदी नाश्ता होते. अशा पद्धतीने मी दोन लाटून घेतले. तर आता ह्याच्यामध्ये टिफिन भरून घेऊया आपण. तर सर्वकडे पसरून घ्यायचं असं, असं बोटानं पसरून घ्यायचं. आता त्याच्यावरती आपण दुसरी चपाती ठेवणार आहे आणि कडा दाबून घ्यायच्या, चपाती सुटणार नाही. व्यवस्थित कडा दाबून घ्यायच्या. इकडे तवा गरम करायला ठेवला आहे मी. तव्याला तेल लावून घेऊया आपण. तुम्ही तो बटरचा पण वापर करू शकता. आपण आता तव्यामध्ये टाकूया, घालून घेऊया. अलगद सोडायचं तव्यामध्ये. तसं दुसऱ्या पण लाटून घेऊया आपण. आता ही वेगळ्या पद्धतीने आपण भरणार आहे. तर पलटी करून घेऊया. खरपूस असा आपला पराठा भाजून घ्यायचा. वरून तूप नाही तेल लावायचं. टम्म फुगलाय पण. जेवढा व्यवस्थित भाजेल तेवढा खमंग असं चविष्ट लागतो. अशा पद्धतीने मी भाजून घेतलं. तर दुसरी पण पोळी मी लाटून घेतली. तर टिफिन भरून घेऊया आपण. एकीकडली साईड अशी दुमती करायची, दुसरी पण त्याच्यावरच ठेवायची, दुमती करायची. हे चौकोनी आपण बनवतोय. हे चारी बाजूच्या कड्या अशा दुमतं करून घ्यायच्या, दाबून घ्यायच्या अशा, सुटणार नाही आपला पराठा. मग अशा पद्धतीने परत तेल लावून घेऊया. तर तव्यामध्ये सोडून घेऊया. पलटी करून घ्यायचा, तसाच भाजून घ्यायचा आपण. भाजून निघला आपला पराठा. आपलं तीन पराठा झाले तर मस्त आणि चविष्ट होणार आहे ते बघा. तेव्हा सॉस सोडून घेऊया. सॉस संग मुलं लहान मुलं खाणार, आवडीने खातील. रेसिपी आवडली लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. सुंदर दिसतंय बघा खूप, अगदीच मऊ लुसलुशीत झालाय. वरून खरपूसून आतून मऊ लुसलुशीत, सहज हाताने तुटते लगेच. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.